आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक शहर आणि जिल्ह्यामधील विविध प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनातर्फे संयुक्त आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सहभागी नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवरती जोरदार टीका केली आहे. नाशिकमधील कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. खुनाच्या घटना, MD ड्रग्जची उघड विक्री आणि हनी ट्रॅप प्रकरणावरती अजूनही कारवाई झाली नाहीये. शेतकरी, आदिवासी, शिक्षक आणि शेतीमालाच्या भावासह पीक विमा या प्रलंबित प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्यात आलंय. सिंहस्थांची कामं, प्रकल्पाचे अपयश आणि विकासाच्या वचनांवरनं सरकारला जाब विचारण्यात आला. तसेच ड्रग्ज विरोधी कठोर कारवाई आणि आगामी कुंभमेळ्यासाठी तातडीनं तयारी करण्याची मागणी देखील मोर्चामधनं करण्यात आली. राज ठाकरे यांचे नाशिकवरील प्रेम अधोरेखित करत आर्थिक निकषांवरती आरक्षणाची मागणी पुन्हा अधोरेखित करण्यात आली. आजचा मोर्चा हा जनतेचा आवाज आहे, दुर्लक्ष झाल्यास जनता उत्तर देईल असा इशारा मोर्चामधनं देण्यात आलाय.
राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला सोबत घ्यायचं नाही असं चित्र याच्या निमित्ताने जात आहे.
आता तुम्हाला काय अर्थ काढायचा तो तुम्ही काढा, पण मला असं वाटतं की मोर्चा हा जनतेचा आहे. जनतेच्या मोर्चासाठी सगळ्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता आहे. निवडणुका येतील, त्याच्यात युत्या होतील, आघाड्या होतील, तो नंतरचा विषय आहे. त्याला वेळ आहे. अजून निवडणूक जाहीर पण झालेली नाही. त्याच्यात हायकमांड ज्या ज्या पक्षाच्या त्या त्या पक्षाचे हायकमांड निर्णय घेत असतात.
दसरा मेळाव्याला दोघं ठाकरे बंधूची युतीची घोषणा होणार अशी.
मतांच्या लाचारीसाठी आम्ही सगळेच गोष्टी आमच्या बाजूला ठेवतो आणि करतो. राज ठाकरे साहेब कसे आहेत की त्यांच्या पोटात एक आहे तेच पोटात त्यांचे आहे. लोकांना उशिरा कळतं, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.